वाट छान अशी कविता. मला आवडते वाट वळणाची, दाट झाडींची नागमोडींची, ही अलीकडची नदीच्या थडीची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, स सरघसरणीची पाय फसणीची, लवणावरची पाणबसणीची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, अशी भुलवणीची हुलकावणीची, सागवेळूच्या भर राणीची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, जरा अडचणीची चढ उताराची, घाटमाथ्यांची ती पलीकडची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, इथची तिथची कधी कुणीकडची, क्षितिजाकडची पुढची पुढची, मला आवडते वाट वळणाची. अनिल यांची ही कविता वाट. छान अशी कविता, छान असे लेखन. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, comment करा. धन्यवाद.